हाय, हॅलो, नमस्कार. आणि आमचं सुरुवात बघा कशी झालेली आहे, कशी झालेली आहे.
फ्लाईट गेला, फ्लाईट गेला.
फ्लाईट तर गेला. आणि तेल आम्ही पूर्ण हे करून घेतोय. पहिला तुकड्या तळायच्या आहेत डायरेक्ट.
सुरुवात चांगलीच केली व्लॉगची.
डायरेक्ट तुकड्या तळायच्या आहेत आमच्या.
कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही सगळ्यांनी बघितलं, आम्ही मस्त मच्छी मार्केटला गेलेलो. मला फिश खायची होती म्हणून आम्ही सुरमई घेऊन आलो आणि कालच्या संध्याकाळपुरतं फक्त केलेलं आहे आणि आता पुरतं आता आता पुन्हा रस्सा बनवलेला आहे आणि मस्त मस्त तुकड्या फ्राय करायच्या सुरमईच्या. मस्त मॅरिनेट केलेला आहे आणि आता फ्राय करणार.
अरे टिनी नी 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 टिनी नी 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 नी. काय चालू आहे?
Fish fry, fish fry. आणि इकडे आम्हाला जास्त हे आवडतं, काय, लसूण.
लसूण, लसूण असेल ना जास्त, असा करपलेला लसूण खायला मजा येते जास्त.
त्याच्यामुळे मी लसूण टाकते असं मस्त. काही जण लसूण नाही वापरत.
मग
अशी एकदम बारीक पेस्ट करतात आणि तीच टाकतात. आणि आपल्याला असं जरा थोडासा
आपल्याला थोडा म्हणजे जास्त चेंदा मेंदा नाही आवडत.
म्हणजे ते करपल्यावर ती ग्रेव्ही खायला एक मजा वेगळीच येते.
भारीच.
संध्याकाळ झाली, दुपारनंतर तर डायरेक्ट ब्लॉग मी आता स्टार्ट केला, मध्ये काहीच शूट नाही केलेलं आहे. आता दिवाबत्ती करून घेतली आणि आज मला नाश्त्याला बनवायचे आहेत आप्पे. श्रियांसाठी रव्याचे आप्पे बनवायचे आहेत. आणि आमचा श्रियान बाबू इकडे झोपलेला आहे. आणि निकेश कुठे गेलास रे?
मी आंघोळीला.
<laughs> आणि आज संडे आहे तर निकेश गेलेला हेअर कट करायला, बियर्ड करायला गेलेला, तर तो आता आंघोळ करायला गेलेला आहे. आणि आता श्रियान पण झोपला आहे, निकेश पण त्याचं काम करतोय, आंघोळ करतोय. तोपर्यंत पटकन नाश्ता रेडी करते, कारण की मला तर खूप जास्त भूक लागलेली आहे आणि श्रियान उठल्यावर श्रियानला पण भूक लागणार आहे, म्हणून पटकन आप्पे बनवते. आणि इकडे श्रियान बाबूची आहे नाचणी, मस्त मोड आलेली, ती भाजायची आहे. त्याचं नाचणीचं सत्व संपलेलं आहे तर ते बनवायचं आहे इथे मला. आणि हे आहे आप्पेचं बॅटर, जे की मी दुपारीच रेडी करून ठेवलेला. रवा, दही आणि भाज्या म्हणजेच गाजर टाकलेला आहे किसून, टॅमॅटो, कांदा आणि सिमला मिरची आणि कोथिंबीर आणि मीठ हे असं टाकून रेडी केलेलं आहे. मी असं पहिले बनवायची, पण आत्ता शियान झाल्यापासून फर्स्ट टाईम बनवते मी. आणि हे छोटंसंच आहे माझं आपेचं भांडं, तर इथे करते, बघू ते कसे होत आहेत ते.
आंघोळ केली, मस्त मेकअप केला, कशी वाटते हेअरस्टाईल? ती बोलते बरोबर ना वाटत एकदम. काय बोलते? हा, गावठी बोलते, गावठी.
गावठी.
गावठी तर साहिल आहे. श्रियान बोलतो गावठी साहिल आहे.
गावठी काय माहितीये का? गावठी काय माहिती, तुम्ही टी शर्ट असं घातलेलंच मगाशी छापलेला.
का? हा, मग छापलेला टी शर्ट नको घालायला, क्रिकेटचा टी शर्ट आहे तो माझा पहिल्यापासूनचा. आणि जाऊ दे, मेकअप बिकअप केला, पण आमचे काय आप्पे ढप्पे ढप्पे उलटतच नाही, करपले ते.
ते चिपकले, उलटतच नाही.
आता करणार काय, करपलेले खायला लागतील. चटणी केलेली आहेस?
नाही, ते नारळ फोडलाच नाही, नारळ फोडायचा आहे.
अरे बाबा, नारळ नारळ पण, नारळ पण हा बघा, नारळ आहे ना, नारळ 40 रुपये. जो पहिला डीमार्ट मध्ये जाईल, पहिला माल येईल मग हा 42 रुपयाला हा नारळ.
40 नाही, 42.
आणि हा बाहेर घ्यायला गेलो ना 100 रुपयाला नारळ आहे.
100.
डीमार्टवाल्यांची मजा आहे, बरोबर ना?
माझ्या इथे.
काय करू याचं सांग मला.
पहिलं आलं की काढून टाकायचा 42 रुपयाचा, नंतर छोटे छोटे राहतात. आणि आपेचा काय धुरळाच झालेला आहे आता. आता कोळसा खायला लागणार आहे.
कोळसा वगैरे ना, एक साईड चांगली, एक साईड ते म्हणजे खूप दिवसानंतर केलेत ना या भांड्यामध्ये, म्हणून ते चिपकलेत मला वाटते.
मग?
पहिले मी खायचाच ना डब्याला द्यायची तेव्हा निकेश.
ठीक आहे, आता नको मला, आता खाते.
नको जा.
खात होता. आता आमचा बाबू बघतो उठलाय काय. अरे बाप रे, गुड मॉर्निंग. किती अंगा अंगा आता नको, आता उठायच्या, आता फ्रेश व्हायचा आणि खाऊ खायच्या आणि बाप्पाच्या पाया पडायच्या. उठणार? हनी सिंग कर. हो आई अंगा. चला चला चला. ए ए नाही ए ए आता चला, चल पटकन चल. मस्त थंडीचा सीझन चालू आहे आणि हा फिरण्याचा सीझन चालू आहे. सगळे इकडे जातात तिकडे जातात फिरायला. मला बोलते बायको आपण पण जाऊ चल शिमल्याला फिरायला. काढल्या फ्रीजमधून 2 शिमला मिरच्या आणि दाखवल्या फिरून <laughs> आणि बोलून चल आता शिमल्याला फिरायला. नक्की जाऊन रील्स बघा, रील्स बनवलेली आहे शिमला मिरचीची.
काय नाही, कॉमेडीची रील्स करायची असेल ना तर पहिली गोष्ट म्हणजे आपलं हसून हसूनच जात.
मग मी हसवली जाम, अशी मिरची फिरवत होतो, शिमला मिरची मस्तपैकी फिरवली. जाऊन नक्की बघा कशी झालेली आहे.
ट्रेंड आहे त्याचा शिमला फिरवायचा, म्हणजे शिमला मिरची फिरवायचा. शिमला बिमला काय नाही फिरवायला येणार आहे मला. आणि काय काय ते आप्पे केलेले, आप्पे कसे झाले?
हे बाबा झालेले झाले चांगले, फक्त करप झालेले चांगले, फक्त करपलेले ते.
टेस्टी झालेले. मग शेवट काय केलं माहितीये मी?
आणि
सरळ हे टाकला, डोसा टाकला तव्यावर, नाही चिपकत ते निघतच नव्हते. मग सरळ श्रेयांसाठी डोसे टाकले आणि ते तुटले फुटलेले आप्पे ते आम्ही दोघांनी खाल्ले. आणि आता झालं जेवायचं टायमिंग झालेलं आहे. तर आमच्यासाठी मच्छी आहे आणि श्रेयान बाबूला डाळ भात बनवलेला आहे. आणि आता तो गेलाय काकीकडे काय खायला, भाकरी. आणि आम्हाला पण पार्सल आले, दाखवते तुम्हाला काय आले ते.
अरे बापरे, पार्सल बघा.
Sunday special.
नाचणीची भाकरी, मुळ्याची भाजी आणि चटणी.
आणि ह्या दोन काय मला ही ना लसूण चटणी असेल ही, आणि ही कोणती त्यांनी विकत आणलेले आहेत ते पॅकेट्स मागे आपण घेतले पण जत्रेत, जत्रेत नाही फेस्टिवल मधना ते आहेत.
ही कसली? हा.
आणि श्रेयन बाबूसाठी आम्रखंड आणले, आम्र.
काकाने आणलेला आहे आम्रखंड आणि आमच्यासाठी
आणि आमच्यासाठी आईस्क्रीम जी की आम्ही फ्रीज मध्ये लपवून ठेवलेली आहे.
रियान ए हनी सिंग कर पटकन, कर पटकन, नीट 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 उभा राहा, नीट उभा राहा, मग काऊ देणार बाबूला. यो यो हनी सिंग कर पटकन.
Good boy. शाहील कोण आहे श्रियान? श्रियान, ए शाहील कोण आहे? गावठी. <laughs> कोण आहे? नीट बोल, परत बोल, परत बोल. कोण आहे? गावठी. शाहील गावठीच आहे.
असा कसा असा वाकायचा असा. काल सहज साहिलने दुपारी काल फोन केला आणि काहीतरी बोलला, तर पटकन निकेश त्याला बोलला गावठीच तू. तर पटकन हा पण शाहील गावठीच आहे आणि असं काकीकडे चाललेला आणि असा पूर्ण असा असा बेन होता आणि शाहील गावठीच आहे असं करतो ना बाबू. कसे केले बाबूने?
कशा केलं बाबून दाखव.
गावठीच आहे.
हा, मग असू दे, असू दे.
श्रियान बेबी, काय करतोस?
काय करतो बाबू सांग पटकन. जेवतोय.
हा, त्याला दोन दोन फक्त मोबाईल पाहिजे. श्रियान बाबू इकडे जेवतोय आणि माझी कामं आटपून श्रियानला शेवट जेवण देतो, कारण की श्रियान लेट त्यांनी संध्याकाळचा नाश्ता केलेला म्हणून, आणि इकडे तिकडे तो खातच आहे म्हणून लेट जेवायला. हो, आणि इकडे मी करते नाचणी बारीक म्हणजे नाचणी भाजून घेतली मगाशी निकेशने अर्धी भाजली, अर्धी मी भाजली. आणि आता नाचणीची मस्त बारीक करून काय ते बोलतात, सॅरलॅक बनवते नाचणीचा. शिवडी काय घेत असते? श्रीखंड उद्या खायचंय, आज नाही खायचंय. शियू.
श्रियान, ए आता नाही श्रियान फाडायच्या.
ती आईस्क्रीम तुला बोलली फ्रीजरला ठेव, तू तशीच ठेवती, पूर्ण मेल्ट झाली, चॉकलेट फ्लेवर आहे.
आता नाही फाडायच्या. आईच्या गावात. जा आता काय करणार.
सगळं असं एकदम हे झालेली आहे. काय निकेश?
असो.
काय बाबू बोलतोस?
ए बाबूला काय आणलं काकाने?
आईस्क्रीम.
ओ गार लागते ना बाबूला, गार.
गार. संडे स्पेशल आमचा आज आईस्क्रीम पार्टी. <laughs> म्हणजे दुपारी मच्छी खाल्ली आणि आता काकींनी आईस्क्रीम आणले, काकाने आईस्क्रीम आणून दिली, ती आईस्क्रीम खातोय आम्ही. आणि असा मस्त आमचा संडे गेलेला आहे आजचा. तर भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय एव्हरीवन, गुड नाईट.
<laughs>